कोणत्याही औषध किंवा गोळ्याशिवाय घरातून उंदीर घालवण्यासाठी पॉवरफुल घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदा वापरून बघा पुढचे पाच वर्ष तुमच्या घरामध्ये एकही उंदीर दिसणार नाही घूस असेल किंवा चिचुंद्री असेल तर त्यांना घालवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता त्याचसोबत बघा हा उपाय करत असताना काही गोष्टींची जी काळजी घ्यायची आहे ते सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे तेव्हा शंभर टक्के रिझल्ट मिळेल त्यामुळे व्हिडिओ पूर्ण स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा आपल्या सर्वांनाच माहीत आहे घरामध्ये उंदीर झाले की भरपूर नुकसान करतात पैशाचं तर होतंच त्यासोबतच रोगराई पसरते अन्न पदार्थात पडण्याची भीती असते धान्याची नासाडी करतात दुकान असतो शेतात असो भरपूर त्रास होतो तर यासाठी बघा कुठे कसा उपाय करायचा ते आपण पूर्ण बघूयात पहिलं तर आपल्याला इथे काय काय लागणार आहे ते बघूयात आपण तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहेत काळी काड्या तर काड्या ज्या आहेत ना तर त्या आपल्याला वापरलेल्या घ्यायच्या नाही तर अशा ज्या काड्या काड्यासातनं वापरलेल्या त्याच्यावरती जो मसाला लागलेला असतो त्या काड्या घ्यायच्या आणि त्याचा जो मसाला आहे ना तो अशा प्रकारे थोडासा हाताने दाबून यावरून काढून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये तर त्यासाठी बघा अगदी ते दहा बारा काड्या मी घेतल्या होत्या आणि त्यातील पूर्ण थोडासा तो मसाला असतो त्यामुळे दहा बारा काड्या लागतील तर त्याचा पूर्ण हा समोरचा भाग असं बोटाने थोडंसं चोळलं की पावडर फॉर्ममध्ये व्यवस्थित निघतो तर फक्त आपल्याला हे सुरुवातीला करून घ्यायचं आहे तर बघा साधारण आता इथे कमी जास्त तुम्ही याला घेऊ शकता भरपूर जर उंदीर असतील तर तुम्हाला हे थोडं जास्त प्रमाणात घ्यावं लागेल अजून जास्त काडेपिटी वापराव्या लागतील थोडेच असतील तर एवढं पुरेसं होतं त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी तुरटी इथे मी छोटा तुरटीचा खडा घेतलेला आहे कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळते तुमच्याही घरी नक्कीच असेल आपण याला घरी ठेवतोच आणि इथे बघा तुरटी जी आहे ना ती खलबत्त्यामध्ये टाकून आपल्याला थोडीशी बारीक करून घ्यायची आहे त्याचं पावडर करून घ्यायचं आहे तुमच्याकडे तुरटीचं पावडर असेल तर ते सरळ तुम्ही यामध्ये टाका अर्धा चमचा एवढं आणि हो तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल आता बघा यानंतर ना यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट मिरची तर इथे बघा तुम्ही लाल किंवा हिरवी मिरची देखील वापरू शकता फक्त लक्षात ठेवा तिखट खूप जास्त असली पाहिजे एखादा मसाला असेल तुमच्याकडे खूप जास्त तिखट तो जरी इथे वापरला तरी चालेल साधारण दोन चमचे आपल्याला इथे हा तिखट मसाला किंवा तिखट चटणी घ्यायची आहे आणि हिरवी मिरची घेत असाल तिखट तर थोडी बारीक कट करून यामध्ये टाका त्यानंतर बघा आपल्याला इथे ला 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 लागणार आहे दोन मोठे चमचे मीठ तर इथे आपल्याला मिरची तर घ्यायचीच आहे मीठ देखील यामध्ये भरपूर असं टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे खायचा सोडा खायचा सोडा आपल्याला साधारण एक चमचाभर असा एवढा घ्यायचा आहे आता हे जे प्रमाण आहे ना हे प्रमाण बघा घरामध्ये जे छोटे उंदीर असतात ना म्हणजे मिडियम साईजचे त्यांच्यासाठी पुरेसं होतं पण तुमच्या जर शेतामध्ये उंदीर असतील किंवा मोठे उंदीर असतील तर त्यांना जर घालवायचं असेल थोडं या वस्तूचं जे प्रमाण आहे तुम्हाला जास्त जास्त घ्यावं लागेल कारण की त्यांच्या शरीरानुसार हे आपल्याला इथे वापरायचं आहे त्यानंतर बघा आता या सर्व गोष्टी आपल्याला थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत आणि चांगलं हे मिक्स झालं की बघा आपल्याला हे जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही असं थोडंसंच याला ठेवलेलं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पीठ आता पीठ बघा इथे गव्हाचं बाजरीचं ज्वारीचं असं कोणतंही पीठ घेऊ शकता किंवा मैदा असेल तर मैदा घेऊ शकता माझ्याकडे थोडं खराब पीठ मी ठेवलेलं आहे तेच मी यामध्ये टाकणार आहे तर साधारण दोन चार चमचे असं पीठ आपल्याला या बाकी मसाला जो घेतला आहे त्याप्रमाणे टाकायचं आहे त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं थोडंसं पाणी पाणी टाकून आपण याला असं व्यवस्थित एकत्र एक करून घेणार आहोत आणि बघा काय होतं घरामध्ये उंदीर होण्याचं मुख्य कारण म्हणजे घरामध्ये जर धान्य ठेवलेलं असेल धान्याचे पोते त्यामुळे एक उंदीर होतात दुसरं म्हणजे घरामध्ये साफसफाई नसते किंवा तिसरं म्हणजे घरामध्ये साफसफाई असते पण खूप जास्त घरामध्ये सामान भरलेलं आहे काही अडगळीचं ठिकाण आहे जेणेकरून उंदीर जे आहेत त्यांना ती जागा सापडते जिथे कुणी येत जात नाही तिथे त्यांना थोडंसं सेफ वाटतं त्यामुळे ते, ते राहतात आणि खायला प्यायला कसं आपण जरी धान्याचे पोते नसतील तरी कचरा रात्रीच्या वेळी घरामध्ये ठेवतो त्यावेळेस ते त्यांना तिथे खायला प्यायला काही ना काही मिळतं एकदा त्यांना आपल्या घरामध्ये खायला प्यायला मिळालं की ते आपल्या घरातून जाण्याचा काही विचार करत नाहीत आणि दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढते आणि आपल्याला खूप जास्त त्यांचा त्रास सहन करावा लागतो अगदी तुम्ही जर उंदीर मारण्याचं औषध ठेवलं तो तर आजकाल तर उंदीर तसं ते खात नाहीत पण तरी जर तुम्ही ठेवलं आणि त्यांनी खाल्लं तर बघा अगदी कान्याकोपऱ्यात जाऊन उंदीर मरतो घाण वास सुटतो तेव्हा लक्षात येतं उंदीर मेलेला आहे परत साफसफाई करायला आपलं काम हडतं त्यामुळे हा उपाय कधीही चांगला जेणेकरून कसं उंदीर घरात न मरता आपोआप घरातून पळून जातात तर बघा यानंतर काय करायचं पीठ टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं जास्त पातळ किंवा घट्ट न करता असं ठेवायचं त्यानंतर बघा आपल्याला घरामधील काही भाज्या घ्यायच्या आहेत जेणेकरून लवकर याचा रिझल्ट होईल जसं की माझ्याकडे खराब बटाट होतं तर ते मी घेत तुम आहे तुमच्याकडे एकदा टोमॅटो कांदा किंवा जसं आता इथे बघा वाटण्याच्या शेंगा मी घेतलेल्या आहेत त्याची टर्फलं तर असं काही घेऊ शकता जसं की भेंडी तर किंवा गोबी तर असं काही वापरू शकता जे तुम तुमच्याकडे तुम्हाला वाटतं की खराब आहे फेकून द्यायचं आहे त्याचा इथे वापर करा किंवा नसेल खराब तर एखादं बटाटं कट करून इथे वापरा नाहीतरी असंच आपण बटाटे टो टोपल्यामध्ये ठेवले की तुम्ही बघत असाल उंदीर ते खातात कुरतडतात आंबेळाला ते पूर्ण फेकून द्यावं लागतं त्यामुळे एकदा हे करा म्हणजे नेहमीचा तुमचा त्रास निघून जाईल आणि इथे बघा बटाटा जर वापरत असाल तर असं बटाट्यामध्ये आपल्याला मोठ्या फोडी करून थोडीशी पोकळ जागा निर्माण करायची आहे आणि वटाण्याच्या शेंगा किंवा भेंडी वापरत असाल तर तर बघा अशा प्रकारे त्याला थोडंसं वटाने काढून घेतले मी त्याची टर्फला वापरली भेंडी वापरत असाल तर एक कट मारा आणि आतमध्ये थोडीशी मोकळी जागा करा त्यानंतर आता बघा हे कसं वापरायचं म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर उंदीर याला खातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला कधी कुठे कसं वापरता हे खूप महत्त्वाचं आहे त्यावरतीच रिझल्ट आहे तुम्ही जर योग्य पद्धतीने वापरलं नाही योग्य ठिकाणी तर याचा रिझल्ट येत नाही कारण की असंच जर ठेवलं तर उंदीर हे खाण्याचं प्रमाण थोडं कमी होतं तर यासाठी बघा काय करायचं हे जे शेंगा आहेत त्याची टरफलं वटाणे काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला आपण तयार केलेला पूर्ण मसाला यामध्ये भरायचा यामध्ये आपण इतर गोष्टी तर टाकलेल्याच आहे ज्यामुळे यामध्ये एक छोटंसं केमिकल होतं जे उंदीर घालवण्यासाठी पण त्यासोबतच एक आपण यामध्ये आहे पीठ आणि पीठ टाकल्यामुळे टाक काय होतं उंदीर याकडे आकर्षित होतात खाण्याचा वास येतो आणि ते याला लवकर खातात आणि त्यासोबत बघा जसं बटाटा वापरत असाल जी पोकळ जागा करून घेतली आहे ना तर त्यामध्ये अशा प्रकारे हे भरायचं आणि वरून काढलेला बटाट्याचा भाग परत यामध्ये लावायचा तर आता बघा असं तुम्ही तयार करू शकता किंवा कणिक मळलेली आहे गव्हाची तर थोडंसं तुम्ही त्याला गोल करा आणि याचे छोटे छोटे गोळे त्यामध्ये भरून वरून कणकेचं आवरण देखील देऊ शकता त्यासोबत सहज तुम्ही याचे असे गोळे केले आणि यावरती एखादा शेंगदाणा किंवा थोडीशी साखर यावरती टाकली एखादा गोड पदार्थ थोडंसं बिस्किट ठेवलं तर उंदीर याला देखील नक्की खातात तर असं उपाययोजना करायच्या जेणेकरून कसं उंदीर याला लवकरात लवकर खातील याची खात्री होईल आणि रिझल्ट मिळेल नाहीतर उगीच केलं आणि असंच ठेवलं आणि उंदरांनी खाल्लं नाही तर, ना तर फायदाही होत नाही त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या तर आता बघा याला कुठे ठेवायचं हे बघूयात आणि कधी ठेवायचं एक तर संध्याकाळच्या वेळी ठेवायचं रात्री झोपण्या अगोदर म्हणजे काय होतं घरामध्ये शांतता होते उंदीर त्यांच्या वेळातून खाण्यापिण्याच्या शोधात बाहेर निघतात त्यासोबतच किचनमधून किचन ओट्यावरती थोडंफार काही ना काही सांडलेलं असतं तिथेमुळे ते येतातच त्या ता ठिकाणी ठेवा घरामध्ये काही अडगळीची ठिकाणं असतील त्या ठिकाणी ठेवा आणि रात्रीच्या वेळी ठेवा म्हणजे लवकरात लवकर जेव्हा रात्री आपण झोपलो की उंदीर याला खातील आणि आपल्याला याचा रिझल्ट मिळेल उंदीर किती कमी जास्त आहेत त्यानुसार घरामध्ये याची योग्य ठिकाणी विल्हेवाट करा स्वच्छतेची काळजी घ्या आणि यावरती एक शेंगदाणा किंवा गोड पदार्थ चिटकून घरामध्ये ठेवा शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि हो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा शेअर करा चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद